नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नवीन बातमीसोबत एक नवीन व्हिडिओ जो आहे तर ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जे आहे तर सी आय डीने मोठा पुरावा जो आहे तर तो न्यायालयामध्ये दाखल केलेला आहे आणि वाल्मिक कराड हाच मुख्य आरोपी असल्याचंही सी आय डीने आता सांगितलेलं आहे. तर त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती असणारा व्हिडिओ जो आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. तर सी आय डीचा जो पुरावा आहे त्याच्यानुसार जो आहे त्यांनी सांगितलेले आहे की कोणी उठसूट आपल्याला आडवं येईल अशाने आपण भिकेला लागू असंही कराड बोलला होता असं सी आय डीने म्हटले आहे. खंडणीत आडवे आल्याने सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आलेली आहे असे दोषारोपपत्रात वाल्मिक कराडसह इतर आठ आरोपी म्हणजे आठ जे आरोपी आहेत तर त्यांच्या विरोधात जे आहे तर पुरावे मिळाले असल्याचेही सी आय डीने सांगितलेले आहे. केज येथील पवन ऊर्जा प्रकल्पात तीनशे कोटी रुपयाची गुंतवणूक करणाऱ्या आवादा कंपनीकडून दोन कोटीची खंडणी मागणारा वाल्मिक कराड याचा आवाज व कंपनीतील कर्मचाऱ्याच्या आवाजाचे नमुने जुळले असल्याचेही सी आय डीने सांगितलेले आहे. सी सी टी व्ही आणि आवाजाचे पुरावे राज्य गुन्हे अन्वेषण विभागाने संतोष देशमुख हत्या प्रकरणातील दोषारोपपत्र दाखल कर केले त्यामध्ये दिलेले आहेत. एकशे ऐंशी साक्षीदार व पंच यांच्या मदतीने तपासानंतर गुन्ह्यातील आरोपी वाल्मिक कराड असल्याचे त्यांनी पहिल्यांदाच पहिल्या क्रमांकाचा आरोपी वाल्मिक कराड असल्याचंही म्हटलेलं आहे. तपास अधिकारी बसवराज तेली यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या तपासातील डिजिटल स्वरूपातील जे पुरावे आहेत न्यायवैद्यक प्रयोगशाळेकडे तपासून दोषारोपपत्र तयार करण्यात आले आहेत. दोषारोपपत्रातला दुसरा आरोपी विष्णू चाटे याच्या दूरध्वनीवरून एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पं चोवीस रोजी वाल्मिक कराडने खंडणी मागताना अरे ते काम बंद करा, ज्या परिस्थितीत सुदर्शनने सांगितले त्या परिस्थितीत ते काम बंद करा, अन्यथा परिणाम गंभीर होतील, काम चालू केले तर याद राखा. पुढे याच प्रकरणी दोन कोटीची खंडणी जी आहे ते आवादा कंपनीच्या कर्मचाऱ्याकडे वाल्मिक कराड याने मागितली होती. या प्रकरणी आरोपीचे आवाजाचे नमुने व त्यांचे मेमरी कार्ड पुरावे म्हणून दोषारोपपत्रात नोंदवले आहेत. मात्र आरोपी विष्णू चाटे याच्या भ्रमणध्वनी नष्ट क झाला असल्याने दोषारोपपत्रात मान्य करण्यात आले आहे. हत्येच्या गुन्ह्यातील सहा आरोपी संतोष देशमुख यांना मारहाण करत असताना हसत आनंद घेत असल्याचे छायाचित्रित पुराव्यामध्ये जे आहे तर ते दाखल करण्यात आलेलं आहे. वाल्मिक कराडच्या अटकेनंतर त्याचा निळ्या रंगाचा आयफोन आणि सोनेरी रंगाचे अन्य दोन भ्रमणध्वनी संचाही ताब्यात घेतले आहेत. आरोपी सोबत झालेल्या संभाषणाच्या आधारे दोषारोप पत्र जे आहे दाखल केले आहेत. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या ज्या लोखंडी पाईप जे काळ्या दोरखंडाने बांधलेलं मूठ, आरोपीच्या काळ्या रंगाच्या गाड्या तसेच पाईपला लागलेले रक्ताचे डाग याचाही उल्लेख दोषारोपपत्रात करण्यात आलेला आहे. आरोपीचे मोबाईल, त्यांच्या गाडीत सापडलेले T shirt, goggle, A T M card, प्रादेशिक परिवहन विभागाचे गाड्यासह दिलेले प्लास्टिकचे कार्ड अशा अनेक वस्तू तपासाकामी ताब्यात घेतल्या असल्याचेही दोषारोपपत्रात सांगितलेले आहे. खंडणीत आडवे आले म्हणून संपवा, नाही तर भिकेला लागू असे म्हणत वाल्मिकच या गुन्ह्यातील सूत्रधार असल्याचे दोषारोपपत्रात म्हटलेले आहे. सुदर्शन घुले व त्याचे साथीदार संघटित गुन्हेगारी करत होते. त्याने व त्याच्या साथीदाराने केज, अंबाजोगाई, धारूर, त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील कळंब येथे दहा वर्षात अकरा गुन्हे असल्याचेही दोषारोपपत्रामध्ये म्हटले आहे. त्यानंतर जे आहे आरोपपत्रामध्ये आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आवादा एनर्जी प्रा लिमिटेडचे जमीन अधिग्रहण अधिकारी शिवाजी थोपटे हे वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून वाल्मिक कराड यांच्या परळी येथील ऑफिसमध्ये जाऊन भेटले. त्यावेळी विष्णू चाटे हा हजर होता. यावेळी वाल्मिक कराडने सांगितले, कंपनी चालू ठेवायची असेल तर दोन कोटी रुपये द्या, नाहीतर बीड जिल्ह्यात आवादा कंपनीची सर्व कामे बंद करा, अशी धमकी वाल्मिक कराड याने दिली होती. एकोणतीस नोव्हेंबर वाल्मिक कराडची डिमांड पूर्ण करा आणि भेट घ्या, तोपर्यंत काम चालू करू नका, अशी सुदर्शन घुले यांनी धमकी दिली होती. या दिवशी कटाची चर्चा. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे व विष्णू चाटे, कृष्णा आंधळे यांनी विष्णू चाटे यांचे केज येथील कार्यालयात मीटिंग घेऊन आवादा एनर्जी प्रा लिमिटेड कंपनी दोन कोटी रुपये खंडणी देत नाही, त्यासाठी काय करावे लागेल याची चर्चा केली. त्यावेळी प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे हे कटामध्ये सामील होते. वारंवार खंडणी मागूनही आवादा एनर्जी प्रा लिमिटेड कंपनीने वाल्मिक कराडला खंडणी न दिल्यामुळे सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे हे आवादा एनर्जी प्रा लिमिटेड कंपनीमध्ये गेले व तेथील सुरक्षा रक्षकाला मारहाण करून शिवीगाळ केली. त्यामुळे मस्साजोग गावचे जे सरपंच होते संतोष देशमुख हे त्या ठिकाणी गेले व संतोष देशमुख यांनी सुदर्शन घुले व त्याचे साथीदारांना विनंती करून कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या असे सांगितले. त्यावेळी सुदर्शन घुले यांनी सरपंच संतोष देशमुख यांनी खंडणी मागण्यात अडथळा निर्माण करत असल्याने त्यांना संतोष देशमुख यांना वारंवार सरपंच तुला बघून घेतो, जिवंत सोडणार नाही अशी विष्णू चाटे धमकी देत होता. त्यानंतर जे आहे सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सुदर्शन घुलेने वाल्मिक कराडला फोन करून ह्या घटनेची माहिती दिली. वाल्मिक कराड याने सुदर्शन घुले यास सांगितले की जो तो उठेल आणि आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू, असेच होत राहिले तर कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही.
आता जो आडवा येईल त्याला आडवा करावाच लागेल असं सांगून त्याने सुदर्शन घुलेला सांगितलं की आता कामाला लागा, असे सूचना सुदर्शन घुले याला वाल्मिक कराडने दिली. आणि नऊ डिसेंबर रोजी सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृण म्हणजे अमानुषपणे हत्या करण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातले हे जे दोषारोप पत्रामधलं आलेलं अपडेट आहे, सी आय डीने आणि सी बी आयने आणि बीड पोलीस आणि जे बज बसवराज तेली यांच्या अध्यक्षतेखाली म्हणजे त्यांच्या जे तपास जो आहे तर तो झालेला आहे आणि त्याच्यामधून हे सर्व दोषारोपपत्र जे आहे ते न्यायालयामध्ये सादर करण्यात आलेले आहेत. त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण बातमी होती. तर तुमचं याच्यावर काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की नोंदवा. व्हिडिओमध्ये तुमचे काही शंका असतील किंवा कमेंट असतील तर कमेंटमध्ये नक्की नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असेच नवनवीन बातम्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.